बंदी असताना बैलांची झुंज आयोजित करणाऱ्यांवर गुन्हा दाखल. सोनारपाडा परिसरात धक्कादायक प्रकार घडला आहे. बंदी असताना देखील बैलांची झुंज आयोजित करण्यात आली आहे. झुंज बघण्यासाठी नागरिकांनी देखील मोठी गर्दी केली होती. सोशल मीडियावर देखील हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मानपाडा पोलिसांकडून या संदर्भात गुन्हा दाखल झाला आहे, अशी माहिती विजय कादबाने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी दिली.
मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये काल बैलाच्या झुंजी झाल्याची माहिती आम्हाला मिळाली. त्या संदर्भात आम्ही आज अधिक चौकशी केली असता सोनारपाडा येथे सकाळी 7 ते 8च्या दरम्यान रोशन दळवी, गणेश साळवी आणि बारक्या मडवी या तिघांनी दोन बैलांच्या झुंजी घडवून आणल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे मानपाडा पोलीस ठाण्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकारामध्ये अजून कोण सामील आहे का याची चौकशी अधिक पोलीस करीत आहे. या झुंजीच्या वेळेस बैलांना त्यांनी क्रूरतेची वागणूक दिलेली आहे. तसेच जमलेल्या लोकांच्यासाठी त्यांनी कोणतीही सुरक्षेची उपाययोजना केलेली नव्हती. त्यामुळे त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला होता. तर ह्या सर्वांचाच विचार करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. अधिक तपास चालू आहे.